मंत्रालयावरती आता 2 तास वाट बघितली, फक्त 10 मिनिटे. आता मी टायमिंग सांगतो, 12 वाजून 37 मिनिटं झाली. 12 वाजून 47 मिनिटाला आम्ही स्वतः निघणार, कारण आमचा ते पत्र आम्हाला दाखवा, मग आम्ही तुमच्या सोबत मंत्रालयात येऊ. नाहीतर फक्त तोंडी आश्वासन देऊन आमची दिशाभूल चालणार नाही. आजपर्यंत सरकारने आम्हाला गाजरच दिलंय, तर ते आम्हाला गाजराची शेती इथं लावावं लागेल. दोन दिवस झालं उपाशी तापाशी आपण आलेलो आहे, पायाला फोड येईपर्यंत. सरकार अजून जागा झालं नाही, म्हणजे आपण मेल्याची वाट पाहतोय का सरकार? आपण जेलात जायची वाट पाहतोय का? ती पण तयारी आहे आमची. म्हणजे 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 जरांगे बिरांगे कोणाचं आंदोलन असलं का एक तासात पोचते. हा देशाचा मालक आदिवासी आहे, त्याला वाट बघावं लागते पत्राची. आज म्हणतात पत्र बघा, 2 दिवस झोपले होते काय? त्यामुळे माझं सरकारला इशारा आहे, जर तुम्हाला मिटिंग नसेल लावायची तर आमच्या मागण्या पूर्ण करा, तुमचं थोबाड बघायची आम्हाला काही गरज नाही. आम्ही आतेकन राघोजी बागे, बिरसा मुंडा, राया तागर, नाग्या कातकरी, बाबुराव शेडमाके यांनी जे उलगुलान केलेलं आहे त्या उलगुलांच्या विचारधारेचे आपण कार्यकर्ते, ते उलगुलान घेऊन आपण आपल्या न्यायासाठी चाललेलो आहे. 10 मिनिटांमध्ये जर पत्र आलं नाही, पुन्हा तसं उलगुलान आपल्याला करावं लागणार आहे.
हो.
आणि मग आरपारची लढाई लढायची वेळ आली तरी चालेल, परंतु आपण मरण आलं तरी चालेल, त्या गेंड्याच्या कातडीचा सरकारला दाखवून द्यायचं, या महाराष्ट्रातला आदिवासी समाज तुमच्या पुढे शरण जात नाही, जात नाही. ओला साहेबांना ओला साहेबांना माझी विनंती आहे, आमच्या पोरांना चक्कर येऊ राहिले, ती इथं पाठीमागे चक्कर आलाय, जर कोणाला काही कमी जास्त झालं त्याचे परिणाम तुम्हाला बघावं लागते.
प्रशासन जबाबदार आहे.
आणि त्याच्यामुळं 10 मिनिटात तुला सपत येईल, तुम्ही पत्राचा बघा, आपण पाय पाय चालू, पत्र येईल तेव्हा आपण सिस्टम घेऊ. आणि आझाद मैदानामध्ये त्यांनी किती कडी लावू द्या, या कड्या बिड्या आपण तोडून टाकून बाहेर निघू.
या माध्यमातून एकच सांगतो, आता आदरणीय ओला साहेबांना विनंती आहे, साहेब फार झालं, आता 40 मिनिटं झाले, 7 मिनिटं बाकी. ते लोक तुम्ही काय आमचे दुश्मन नाही, तुमच्या खांद्यावरती बंदूक ठेवून एक नेता आक्रमण करतात, त्यांचा स्वार्थ साधतोय, त्याच्यामुळे तुम्ही आमचेच लेकर आहेत.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या,
तुमचं आमचं काही भांडण नाही, काही युद्ध नाही, परंतु
राहू द्या, राय उभं तुम्ही नाही येणार.
या बाकीच्या आंदोलनाला पोलीस डिपार्टमेंट जशी मदत करतोय, त्यांच्या पुढं पुढं करतोय मुंबई पोलीस. आम्ही म्हणत नाही आमच्या पुढं पुढं करा, आमचे लाड पुरवा, परंतु आमच्या न्यायासाठी आम्ही चालू आहे, आम्हाला अडवू नका. जर अडवायचं होतं तुमच्यामध्ये खरंच तुम्ही म्हणता ना कायदा सुव्यवस्था, मग तुम्ही जरांगेला मुंबईत येऊन कसं दिलं? तुम्ही सगळे त्या लोकांना घाबरतात म्हणून जर असं ऐका, माझा मुंबई पोलिसांना विनंती आहे, जरांगे.